नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेचा ढोबळ नफा 10.35 कोटींचा. विल्होळी, साकूरफाटा, चाटोरी, सायखेडा या तीन नवीन शाखेचे उद्घाटन. नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेचा ढोबळ नफा 10.35 कोटी झाला असल्याचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. नुकत्याच 31 मार्च 2025 अखेर संपत असलेल्या आर्थिक वर्षात आपले वार्षिक लेखाजोखा पूर्ण करण्यास नेहमीप्रमाणेच अग्रेसर राहत बँकेनं 0 नेट NPAसह रुपये 10.35 कोटींचा ढोबळ नफा आणि रुपये 7.04 कोटींचा निव्वळ नफा प्राप्त केला आणि रुपये 1127.61 कोटींच्या व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. नुकतेच बँकेनं 29वी विल्होळी, 30वी साकूरफाटा आणि 31वी चाटोरी सायखेडा शाखांचे दालन सभासद ग्राहकांकरता खुले करून देत नेहमीच अर्थ आणि आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीचे वेगळेपण जपणारी नाशिक रोड व्यापारी बँक आजही 2025चे आर्थिक वर्ष संपताना अग्रेसर ठरली आहे. बँकेच्या ग्राहकांच्या विश्वासार्हतेमुळे ठेवी रुपये 688.92, कर्ज 438.69, एकूण व्यवसाय 1127.61 कोटी असून एकूण व्यवसायात आर्थिक वर्षाच्या कालावधीत रक्कम 138.87 कोटींची वाढ करत बँकेनं आपली आर्थिक आकडेवारी उच्चतम राखली आहे. बँकेनं सुविधांमध्ये लक्षणीय वाढ केली आहे. बँकेनं स्वतःचा QR code उपलब्ध करून देण्याबरोबरच UPI, IMPS, mobile banking, debit card, digital payment, Bharat bill payment, miss कॉलद्वारा खात्यावरील बॅलन्स चेक करणे, ईमेल स्टेटमेंट या सुविधा देखील ग्राहकांकरता चालू केल्या आहेत. बँकेनं संपूर्ण डिजिटलायझेशन करून जनमानसात बँकेची प्रतिमा बिंबविण्याचं काम केलं आहे. मोबाईल बँकिंगद्वारा POS, mobile recharge, DTH recharge, account statement request, mini account statement, FD request, fund transfer सुविधा, NEFT आणि IMPS channel, खात्यावरील शिल्लक, बँकेच्या शाखा आणि ATM location आदी सेवा उपलब्ध. ग्राहकांच्या सोयीसाठी बँकेनं दैनंदिन कामकाजात एक तासानं वाढ केली आहे. बँकेच्या 31 शाखांपैकी दोन शाखा वगळता इतर 29 शाखांच्या रोख व्यवहारांची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5:30पर्यंत करण्यात आली आहे. आठवड्याचे सातही दिवस बँकिंग सुविधा आपल्या ग्राहकांना बँकेमार्फत देण्यात येत आहेत. वसंत व्याख्यानमालेद्वारा सांस्कृतिक आघाडी जपत सामाजिक बांधिलकी देखील जाणीवपूर्वक जपणारी आपली बँक व्यापारी बँक 31 शाखांद्वारा आपल्या सर्वांच्या सेवेत असून सर्वांनी बँकेच्या सुविधांचा, कर्ज योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी अध्यक्ष दत्ता गायकवाड यांनी केलं आहे. या प्रसंगी बँकेचे व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रशांत भुतडा, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, संचालक मंडळ उपस्थित होते.
नाशिकरोड देवळाली व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, सगळे ग्राहक, बँकेचे हितचिंतक यांना सर्वप्रथम बँकेच्या वतीने नमस्कार करतो. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बँकेची प्रगती अतिशय चांगल्या प्रकारची झालेली आहे. या वर्षी बँकेला ढोबळ नफा 10 कोटी 35 लाखाचा झालेला असून नेट नफा हा 7 कोटी 4 लाखाचा झालेला आहे. एवढंच नव्हे तर या वर्षी आपण बँकेच्या नव्याने 3 शाखा सुरू केलेल्या आहे, सायखेडा, विल्होळी आणि साकूरफाटा. त्याचप्रमाणे बँकेची सभासद संख्या मागच्यापेक्षा 2110 म्हणजे जवळजवळ आता 77,222 ही सभासद संख्या झालेली आहे. भाग भांडवल देखील 22 कोटी 78 लाख. ठेवी बँकेच्या मागच्या वेळेस 606 कोटी होत्या, 606 कोटी 72 लाख होत्या, आता ते 688 कोटी 92 लाख झालेले आहे. आणि कर्ज देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. कर्ज मागच्या वेळेस होतं 382 कोटी 2 लाख, आता ते झालेलं आहे 438 कोटी 69 लाख. म्हणजे एकंदरीत जर आपण बघितलं तर बँकेची अतिशय चांगल्या प्रकारची या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे बँक सातत्यानं प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. त्याचबरोबर ज्या काही इतर बँका आहेत त्याप्रमाणे बँकेने या ठिकाणी QR code असेल, मोबाईल बँकिंग असेल, ज्या काही सुविधा लागतात ग्राहकांना त्या सर्व सुविधा या ठिकाणी बँकेने सुरू केलेल्या आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी जी काही बँकेची प्रगती झालेली आहे या प्रगतीमध्ये खऱ्या अर्थानं आमच्या बँकेचे सर्व सभासद, बँकेचे जे काही ग्राहक आहे त्या सर्व लोकांचा बँकेवर प्रचंड मोठा विश्वास आणि बँकेकडे व्यवहार करतात आणि म्हणूनच या ठिकाणी बँकेची प्रगती झालेली आहे. त्यामुळे बँकेच्या सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो.